बापरे, पोहण्याचे इतके सारे फायदे! कोलेस्ट्रॉल, चरबी, दमा गायब, त्याचबरोबर अनेक आजारांवर गुणकारी ठरतंय पोहणं. पोहण्यामुळं हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधी शक्ती वाढते. पोहणे हा एक उत्तम ॲरोबिक व्यायाम आहे जो हृदयाच्या आरोग्याला चालना देऊ शकतो. एका अभ्यासात असं आढळून आलंय की बैठी जीवनशैली जगणाऱ्या पुरुषांच्या तुलनेत पोहणाऱ्यांमध्ये अकाली मृत्यूची शक्यता 53% कमी असते. या व्यतिरिक्त अनेक अभ्यासांमधून असे आढळून आलं की पोहणे रक्तदाब आणि हृदय रक्तवाहिन्यांसंबंधी आरोग्याचे इतर जे त्रास आहे ते कमी करण्यास मदत करू शकते. हृदयरोग किंवा फुफ्फुसाचे आजार असलेल्या लोकांसाठी सुद्धा हा एक आदर्श व्यायाम आहे. नंबर 2, पोहण्यामुळे झोप सुधारते. यामुळे तुम्हाला रात्री चांगली झोप येण्यास मदत होऊ शकते, कारण पोहण्याच्या लयबद्ध हालचाली तुमच्या शरीरालाच नव्हे तर मनालाही आराम देतात. एका अभ्यासात असं दिसून आलं आहे की पोहण्यासारख्या नियमित ॲरोबिक व्यायाम केल्याने निद्रानाश असलेल्या वृद्धांना सुद्धा फायदा होऊ शकतो. नंबर 3, पोहणे हाडांच्या आरोग्यास मदत करते. रजोनिवृत्तीनंतर ज्या महिला आठवड्यातून 3 ते 6 तास पोहतात त्यांच्या हाडांच्या खनिजांची घनता सुधारते. यामुळे हाडांचं आरोग्य सुधारण्यास मदत होऊ शकते, ज्यामुळे हाडांचे फ्रॅक्चरही टाळता येते. नंबर 4, पोहण्यामुळं फुफ्फुसे मजबूत होतात. पोहताना पोहणाऱ्यांच्या डायफ्रामवर दाब निर्माण होतो, ज्यामुळं फुफ्फुसाच्या आकारमानावर परिणाम होतो, ज्यामुळे छाती आणि फुफ्फुसांच्या स्नायूंच्या कार्यात्मक सुधारणेला चालना मिळू शकते. याचा अर्थ असा की हा एरोबिक व्यायाम श्वसनाशी संबंधित स्नायूंना लक्ष्य करतो आणि फुफ्फुसांना बळकटी देतो. म्हणून ज्यांना दमा किंवा क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज आहे त्यांना पोहण्याचा फायदा होऊ शकतो. नंबर 5, पोहणे तुमच्या त्वचेसाठी उत्तम आहे. जेव्हा तुम्ही पाण्यात उतरता तेव्हा तुमच्या स्नायू आणि नसांमधील दाब कमी होतो, त्यामुळे शरीरातील रक्ताभिसरण सुधारते, ज्यामुळे तुमच्या त्वचेची कार्यक्षमता वाढते. शिवाय पाण्याची शक्ती तुमच्या मृत त्वचेच्या पेशी काढून टाकते आणि म्हणूनच तुमच्या चेहऱ्याला हळुवारपणे एक्सफोलिएट करते आणि त्वचा तेजस्वी चमकदार बनते. नंबर 6, पोहण्यामुळे वृद्धत्वाचे परिणाम कमी होतात. नियमितपणे पोहल्यास ते वृद्धत्वाची प्रक्रिया थांबू शकते, कारण पोहणे एकाच वेळी अनेक स्नायूंना गुंतवून ठेवते, ज्यामुळे लवचिकता वाढते, स्नायूंचं प्रमाण वाढतं, सुधारतं. शिवाय ते मेंदू आणि शरीराच्या इतर भागांमध्ये रक्त परिसंचरणही वाढवतं. परिणामी शरीराचे एकूण आरोग्य आपलं सुधारत असतं. त्याचबरोबर शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा सुधारण्याचं काम पोहणे ही कला करत असते. नंबर 7, पोहण्यामुळं ग्लुकोज नियंत्रण सुधारते. जेव्हा तुम्ही व्यायाम करता तेव्हा तुमचे शरीर ग्लुकोज कार्यक्षमतेने शोषून घेते आणि रक्तप्रवाहातून ते लवकर काढून टाकते. मधुमेह असल्यांसाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे. पोहण्यामुळं व्यक्तींच्या रक्तातील साखर नियंत्रणात येते, सुधारते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की जे लोक दिवसातून बराच वेळ पोहतात त्यांना अशक्तपणा, जलद हृदयाचे ठोके, थकवा, चक्कर येणे यासारखी लक्षणे जाणू शकतात. त्यांनी पाण्यातून बाहेर पडून नाश्ता करावा, जेणेकरून त्यांची रक्तातील साखरेची पातळी सामान्य होईल. नंबर 8, पोहण्यामुळं शक्ती आणि सहनशक्ती सुधारते. तुमच्या शरीराला पाण्यातून हालचाल करण्यासाठी खूप ऊर्जेची आवश्यकता असल्यानं ते तुम्हाला स्नायूंची ताकद वाढवण्यास मदत ठरू शकते.
हे एक उत्तम शारीरिक व्यायाम आहे जे तुमचे शरीर मजबूत बनवू शकते. नंबर 9, पोहणे तुमचा मूड वाढवते. जेव्हा तुम्ही पाण्यात बुडता तेव्हा मेंदूला रक्तपुरवठा वाढतो. यामुळे शेवटी स्मरणशक्ती आणि इतर संज्ञानात्मक कार्यांमध्ये सुधारणा होते. नंबर 10, पोहणे सांधे आणि हालचाल संबंधी असलेल्या ज्या व्यक्ती आहेत त्यांनासुद्धा मदत करू शकते. ज्यांना दुखापत झाली आहे किंवा ज्यांना दीर्घकालीन वेदना आहेत ज्यामुळे त्यांची हालचाल कमी झाली आहे त्यांना पोहणे मदत करू शकते. उदाहरणार्थ फायब्रोमाल्जिया आणि संधिवात हे अल्पकालीन किंवा दीर्घकालीन वेदना निर्माण करतात. म्हणून बसून राहण्याऐवजी या सर्व समस्या असलेल्या व्यक्ती पोहण्यावर अवलंबून राहू शकतात. तर मंडळी, पोहणे ही कला अवगत करणं खूप काळाची गरज आहे, कारण पोहण्यासारखा व्यायाम नाही आणि म्हणून हा व्यायाम करा आणि आपलं आयुष्य निरोगी आणि आनंदी बनवा. मंडळी, तुम्हाला हा जर व्हिडिओ उपयुक्त आनंददायी वाटला तर नक्कीच गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.